त्यामुळे मी अनेक मुख्यमंत्री, मंत्री हे लई पाहिले, ते नजर मरून गेली. तुम्ही जितके कॅन्टर पाहिले ना हाकमध्ये, त्या जास्त मुख्यमंत्री पाहिले मी. ड्रायव्हर लोकांना बरोबर काय बोलतोय म्हणून. आणि गावात लोक आम्हाला आहे पाहिजे समजत नाही जास्त. ती होतंय ते काही आता राहिलो. आता प्रॅक्टिकल बोलायचं. आपल्याला पैसे लागत नाही, आपल्याला मंत्रीपद लागत नाही, मग आपल्याला काय लागतं? आपल्याला चार आयटम लागतं. विचार करून पहा, पटलं तर हा म्हणायचं, नाही म्हणायचं. एक कन्नड लाईन एमआयडीसी, जिथं आपली पोरी पोरं पडत नाही. साऱ्याचीच साऱ्याची मुसलमान लोक टेन्शन घेऊ नका, नहीं घ्यायचं मैं बेटा है कब तक मुसलमान का बच्चा टायर पंक्चर निकालेगा? नहीं निकालेगा, वो भी इज्जत की जिंदगी चाहिए. नहीं वो नहीं होगा बॉस, टेन्शन मत लेना. दुसरी गोष्ट, आपली विमे अडकली आता सध्या, एकाही शेतकऱ्याला रुपया पण आला नाही. आला का? मात्र विमे लागू लागली. तिसरी गोष्ट, आपल्याला विजेचं बिल उलट लागू लागलं. उलट कसं? आपले पैसे त्यांच्याकडे दिसले पाहिजे, त्यांच्या आपल्याकडे दिसले पाहिजे. आता काय आहे, तुम्हाला तर पाठ नाही भाषा, तर कोणत्या भाषा नवीन बोलतो समोर त्याला नाही पाठ केला मी सांगतो, कायदा आहे, व्यवस्थित वीज दिली तर बिल द्यायचं, नाही तर नुकसान भरपाई द्यायची. आता यांची काही लाईन व्यवस्थित टिकती का? नाही. मी सिद्ध करून दाखवलं की यांना प्रत्येक कंझ्युमरला, ग्राहकाला यांना नुकसान भरपाई द्यायची. आता यांचं म्हणणं, यांनी कोर्टामध्ये घोळ केला, पैसे खाल्ले सगळ्यांनी मिळून, ऑर्डर झाली पण लेखी काढताना ते थोडंसं खोडा करून ठेवलं त्यांनी. म्हणजे काय आहे थोडक्यात, खून केला की तीनशे दोन लागतो. तो जसा कायदा आहे तसाच हा पण कायदा आहे. व्यवस्थित लाईन दिली, नुकसान भरपाई द्यायची, किती द्यायची ते ठरले आकडे, अमाऊंट. एक अमाऊंट सांगतो, ट्रिप झाली नाही की पर ग्राहक पन्नास रुपये प्रति घटना, बरं का, दिवसातून पन्नास लाईन ट्रिप झाली, पैसे किती झाले मग ना अडीच हजार रुपये झाले ते एका माणसाचे बरं. आणि किती ट्रिप उघडली लाईन मरून जातील ते महावितरणवाले. आणि तो काय नाही, खून केला की तीनशे दोन, ट्रिप झाली की पन्नास प्रति घटना. भुर काही अक्कल लावायची गरज नाही, कोणते सगळं लिहिले दिले लागले. आता हे मला माहिती आहे अवकाळ आहे, म्हणून काय होणार उद्या, ते म्हणते एक तू वीस मंत्रीच होऊन जाय आणि त्या आमच्या अर्ध का ताण देऊ नको. मी म्हणतो वीस मंत्री मग तुमच्याकडे जा, पण मला काय लागतं उलट बिल. मग ते म्हणते पुरा महाराष्ट्राला उलट बिल दिलं तर महावितरण विकावं लागतं. ही म्हणजे महाराष्ट्रात तुमचा कन्नड सोयगाव, माझं माय कन्नड सोयगाव देऊन टाका जय हरी.
मी तुम्हाला शब्द देतो, बघा तुम्ही, एक तर तो कायदा आहे, त्याची अंमलबजावणी झालीच पाहिजे. खून केला पाचशे चार कोण राबवला होतो, त्याला तीनशे दोनच. इथंही दाखवून झालं बळजबरी. काऊन की सत्ता आहे, रिकामं काम आहे, पैसे खाते लोक. पण मी आमदार झाल्याच्या नंतर तिने उद्यायचो. म्हणून आपल्या कन्नड सोयगावच्या प्रत्येक वीज ग्राहकाला किमान पाच पाच लाख रुपये उलट बिल देईल. आता सध्या आपल्या मोटरी फुकट चालू आहे चार वर्षापासून. खरे खोटे? कसं काय चालू आहे? म्हणजे थोडाफार भेजा चालतो ना, जास्त नाही चालत. हे जेव्हा म्हणतात तुला राज्यमंत्री करू, मला प्रश्न विचारू असं वाटलं त्या माणसाला, अरे भाऊ मला राज्यमंत्री करू तू, पण मला एक सांग, तुझ्या मुख्यमंत्र्याच्या तालुक्यातल्या शेतकरी वीज बिल भरवले, मी बेकार भामटा माणूस, माझ्या तालुक्यातले भरवले राहिले, मग भारी कोण आहे? ठाण्या ग्रामीणचे लोक बिल भरताय, बारामतीचे लोक बिल भरताय, नागापूरचे लोक, नागपूरचे लोक बिल, नागापूरचे लोक भरतात, नागपूरचे लोक बिल भरताय. खोटं का खरं? भरतात. सत्तार साहेबाचं मतदारसंघात लोक बिल भरताय. हे मोठे मोठे लोक आहे, नाव हेलिकॉप्टर भानगडी, याचे सगळे शेतकरी बिल बरोबर आहे, फाटके फाटके शेतकरी ओके बरोबर आहे. काय आहे? आपण यांच्या अभ्यास जास्त करतो. म्हणून माझ्या वडिलांचा सुद्धा जुना दाखवतो साहेब बसेल.